आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साई आदर्श मल्टिस्टेट cooperative credit society limited, Rahuri. 160 रुपये ठेवींचा टप्पा पार करून 200 कोटींकडे वाटचाल करणारी विश्वसनीय मल्टीस्टेट साई आदर्श मल्टिस्टेट. संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री शिवाजीराव कपाळे. प्रत्येक घामाच्या थेंबाचा आम्हाला आदर, भरभराट देईल ठेवींवर आकर्षक व्याजदर, सोने तारण कर्ज सुविधा, मॉर्गेज आणि पर्सनल लोन सुविधा, दैनंदिन बचत ठेव खाते, आरटीजीएस एनईएफटी सुविधा, एसएमएस सुविधा, वीज बिल भरणा केंद्र. साई आदर्श मल्टिस्टेट. राहुरी फॅक्टरी इथे मुख्य कार्यालय असलेल्या साई आदर्श मल्टीस्टेटचे अहमदनगर, राहुरी, सोनगाव सात्रळ, म्हैसगाव, ताहाराबाद, श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी, दाढ, नेवासा, सोनई, आश्वि, साकुर, पुणतांबा, तिसगाव इथे शाखा विस्तार. ग्राहकांचे हित जोपासणारी विश्वसनीय संस्था साई आदर्श मल्टिस्टेट.
प्रथमतः सी 24 तास या वाहिनीला 10 वर्षे पूर्ण होऊन 11व्या वर्षात ती पदार्पण करीत आहे. सी वाहिनीला साई आदर्श परिवाराच्या वतीनं, माझ्या कपाळे परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची वाटचाल जी 10 वर्षामध्ये त्यांनी खूप चांगली वाटचाल केलेली आहे आणि पुढच्या वाटचालीमध्ये त्यांनी अत्यंत चांगलं असं काम त्या ठिकाणी करून पूर्ण राज्यात ही वाहिनी त्या ठिकाणी दिसावी आणि सर्वांनी त्या ठिकाणी त्याचा अन्यायाच्या विरोधात जे लढत आहेत त्याचा सर्वांना, त्या सर्व नागरिकांना सर्वांना त्याचा लाभ होईल अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि 15 ऑगस्टच्या निमित्तानं 15 ऑगस्टच्या सर्व भारतीयांना साई आदर्श परिवाराच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि साई आदर्श परिवार करीत असलेलं कामातही या सी 24 तास वाहिनीचं खूप मोठं त्या ठिकाणी त्यांच्या पत्रकारांचं योगदान आहे. त्यांचेही त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. त्यांनी खूप खूप प्रेम आमच्या साई आदर्श परिवारावर केलं, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. असंच सहकार्य इथून पुढे काळातही त्यांनी साई आदर्शला करावं ही साई आदर्श परिवाराच्या वतीने त्यांना विनंती करतो. साई आदर्श काम करीत असताना फक्त अर्थकारणच न करता सामाजिक कामातही आम्ही खूप चांगलं त्या ठिकाणी काम करू शकलो. त्याचं सर्व श्रेय पत्रकार मित्रांना जातंय, त्यामुळे त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा या C 24 तासला शुभेच्छा देतो आणि थांबतो.